मंडळी, सध्या नेपाळमधून एक फार दुर्दैवी घटना समोर येते. नेपाळमधील पोखरा काठमांडू दरम्यान असणाऱ्या नदीत महाराष्ट्रातील प्रवाशांची बस कोसळली आहे. या घटनेत जवळपास 27 जणांचा मृत्यू झालाय. बसमध्ये ड्रायव्हर आणि किन्नर सहित एकूण 43 जण होते अशी माहिती मिळते. पण यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यापैकी बहुतांश प्रवासी हे जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातल्या वरणगाव, तळवेल परिसरातले आहेत. त्यातही वरणगावातील जावळे कुटुंबातील एकाच घरातल्या 4 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे त्यांच्या संपूर्ण घरावर सध्या शोककळा पसरली आहे. सगळं कुटुंबच पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. पण आता या अपघातानंतर बाधितांना पूर्णपणे मदत केली जाणार असल्याची माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली आहे. पण एकूणच नेपाळमध्ये ही बस कशी काय नदीत पडली, हा अपघात नेमका कसा काय घडला, नेपाळमधल्या काठमांडूत नेमकं घडलंय काय, सगळंच सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, अपघातग्रस्त बस ही गोरखपूरच्या केसरवानी टूर अँड ट्रॅव्हल्स एजन्सीची असून ती पोखराहून काठमांडूला जात होती. गोरखपूरच्या धर्मशाला बाजार भागात राहणारे विष्णुशंकर केसरवानी यांची पत्नी शालिनी केसरवानी यांच्या नावावर त्या संबंधित बसची नोंदणी आहे. बसचे मालक विष्णू केसरवानी यांनी या घटनेबाबत सांगितलं की महाराष्ट्रातील भुसावळच्या एका समूहानं 2 मोठ्या बस आणि एक टेम्पो ट्रॅव्हलर बुक केल्या होत्या. अलाहाबादहून ते बसमध्ये बसले होते. तिथून चित्रकूट, अयोध्या, गोरखपूर, सुनौदी, लुंबिनी इथं भेटी देऊन ते पोखराला गेले होते. पोखराहून सकाळी बस काठमांडूकडे निघाली होती. त्यावेळी 11 वाजायच्या सुमारास बस रस्त्यावरून घसरली आणि दरीतून थेट नदीत कोसळली. आम्हाला नंतर ही बातमी मिळाली. त्या अपघातात बस चालकाचाही मृत्यू झालाय. त्याचबरोबर तिथल्या स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बसमध्ये चालक आणि मदतनीस यांच्या व्यतिरिक्त 40 जण होते. आदल्या दिवशी बसमधले प्रवासी हे तेथील भैरवा हॉटेलमध्ये थांबले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बसने त्यांना पोखराला नेल्याचं सांगितलं जात आहे. ही बस 8 दिवसांच्या परमिटवर नेपाळमध्ये दाखल झाली होती. पण बस 300 मीटर खोल असलेल्या नदीत कोसळली आणि मोठा अपघात झाला. ही घटना ऐनफारा या ठिकाणी घडली. पण या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे नेपाळ बस दुर्घटनेमधील जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगाव, तळवेल या गावातील एकूण 24 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. अयोध्या येथील राम मंदिर दर्शनानंतर भुसावळ तालुक्यातील 80 प्रवासी हे नेपाळ दर्शन सफारीसाठी निघाले होते. पण अपघात झालेल्या बसमध्ये एकूण 40 प्रवासी होते. भारतीय लष्कराच्या विमानाने मृतदेह हे नाशिक विमानतळावर आणले जाणार असून त्यानंतर ते त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केले जाणार आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांनी काठमांडूतील त्रिभुवन विद्यापीठ शिक्षण रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली आहे. पण एकूणच बघायला गेलं तर नेपाळ बस दुर्घटनेत Jalgaon जिल्ह्यातीलच 27 जणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आणि आजच सर्वांचे मृतदेह वायुदलाच्या विमानाने जळगावात दाखल झाले आहेत. त्यानंतर 26 ॲम्ब्युलन्समधून हे मृतदेह त्यांच्या मूळ गावी नेण्यात आले आहेत. पण मंडळी, विशेष सांगायचं म्हणजे या दुर्घटनेत भुसावळ तालुक्याच्या वरणगाव येथील योगेश जावळे यांच्या कुटुंबातील 4 सदस्यांचा मृत्यू झाल्यानं या परिवाराला सध्या मोठा धक्का बसला आहे. योगेश जावळे हे शेतकरी कुटुंबातीलच असून शेतीवरच त्यांचा संपूर्ण उदरनिर्वाह होता. त्यांचे काका सुधाकर जावळे आणि योगेश जावळे हे एकाच घरात एकत्र कुटुंब पद्धतीत राहत होते. 16 ऑगस्ट रोजी त्यांचे काका सुधाकर जावळे आणि काकू रोहिणी सुधाकर जावळे, आई विजया कडू जावळे, भाऊ सागर कडू जावळे हे 4 जण नेपाळ दर्शनासाठी गेले होते. मात्र त्यांचा हा नेपाळ दर्शन दौरा जावळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळवणारा ठरला. एवढंच नाही तर जळगावच्या या वरणगावावर देखील खूप मोठ्या प्रमाणावर शोककळा पसरले. वरणगावात शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी अनेक घरांमध्ये चुली पेटल्या नव्हत्या. मृतदेहाची वाट पाहत नागरिक शोकमग्न अवस्थेत होते. मृतांच्या घरांजवळ नातलग, मित्रपरिवार, स्नेहींनी दिवसभर गर्दी केली होती. ग्रामस्थांचा प्रचंड आक्रोश दिवसभर सुरू होता. या अपघातात कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. वरणगावातील जावळे, सरोदे पाटील, राणे, भारंबे अशा 5 कुटुंबातील एकूण 15 जणांचा मृतात समावेश आहे. जावळे परिवार राजकीयदृष्ट्या प्रभावी आहे, पण या कुटुंबातील 6 जणांचा अपघातात अंत झालाय. सुधाकर जावळे माजी नगरसेवक होते. त्यांच्या पत्नी रोहिणी जावळे यांनी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सभापती, वरणगाव नगर परिषदेत नगरसेविका अशी पदं भूषवली होती. सरोदे भारंबे कुटुंबात संसाराचा गाडा हाकणारे आई वडील काळाने हिरावल्यानं त्यांची लहान मुले अनाथ झाली आहेत. एवढंच नाही तर अपघाताच्या वेळी बसमधून सुधाकर जावळे यांचा कुटुंबियांशी संवाद सुरू होता. प्रवासाला निघाल्यापासून ते दररोज सर्वांच्या संपर्कात होते. अपघात होण्याआधी त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता. कुटुंबियांशी बोलत असतानाच अपघात घडला आणि बसमधील किंकाळ्या ऐकू आल्या. क्षणात संपर्क तुटला आणि नंतर मोठी दुर्घटना घडल्याचं कळलं. दुसऱ्या गाड्या पुढे निघून गेल्या होत्या. त्या गाड्यांमधील सहकाऱ्यांना अपघाताची माहिती काही वेळानंतर समजली. पण मंडळी, काळाने आज एकाच गावातील एकाच घरातील अनेक सदस्यांचा जीव घेतलाय. कित्येक कुटुंब आज आपल्या जवळच्या व्यक्तींवाचून पोरकी झाले आहेत. कोणाची आई, कोणाचे वडील, तर कोणाचा भाऊ, कोणाची बहीण. Vishaych Bhariच्या टीमकडून या सगळ्यांनाच भावपूर्ण श्रद्धांजली. बाकी तुमचं या सगळ्या घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.